हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade. आणि बघा, आज तयारी करून कुठं चालले तर तुम्हाला कळालंच असं आवरल्यावरून की कुठंतरी दौरा आहे. तर सध्या लोक कुठं जातात ते तुम्हाला पण माहिती आहे, पंढरपूरला. तर आज माझं पण ठरलं आहे अचानक जायचं पंढरपूरला, कारण नक्की तर नव्हतं, नाही आहे नाही आहे चाललं होतं. म्हणून मग म्हणलं आता पाहू वेळेला आहे का नाही, आधीच कशाला म्हणायचं. त्याच्यामुळं मी काय कुणाला असं म्हणलेच नाही मला जायचं आहे का काय. तर शेजारच्या काकी आहेत त्याला मागं लागल्या होत्या, चल आपण 2-4 दिवस पै पै जाऊ पै पै जाऊ. मग त्यांच्यासोबत आज मी चालले. तर आज दिंड्या गेल्या आहेत करमाळ्यात, आम्ही तिथपर्यंत बसने जाणार आणि तिथून पुढं मग त्यांच्यात मिक्स होणार. तर इथली दिंडी आपल्या तिथलीच सगळे ओळखीचे येतं, तसं काही नाही, त्याच्यामुळं काही अडचण नाही. आणि तर पुढं तुम्हाला जिथं जिथं थांबू, जिथं जिथं स्टॉप होईन काहीतरी, तर ते सगळं तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवण्यात येईनच. पण जर त्या वाटाला कोणी असन, तिकडं कोणी आपले सबस्क्रायबर असतील तर नक्की कमेंट करून सांगा. तर म्हणजे आम्ही इथं राहतो की तिथं असतो ताई, का तुम्ही आमच्या गावातून चालले, असं काहीतरी मला हे सांगा आणि कमेंट करून. तर चला मग पंढरपूरला कोणाकोणाला यायचं आहे, तर मी तर चालले आज. आणि खरं सांगायचं म्हणजे तर मला वाटलं नव्हतं माझ्या जिंदगीत असा पण एक क्षण येईन की मी पायी दिंडीला जाईन, कारण मी स्वप्नात बी कधी विचार केला नव्हता. कारण मला वाटायचं मी नाही जाऊ शकत कधी, कारण जाऊ शकत नाही म्हणजे इथून मागं कशा आत्ता पोत कशा अडचणीच घरातल्या, घरचे काळजी, घरी कोणी नाही, त्याच्यामुळं मग जायला थोडं माणूस हे करतं. तर मला वाटायचं मी नाही शक्य होणार, माझं नाही शक्य होणार, कारण दिवसेंदिवस माणसाला तर चलणं होत नाही नंतर, आणि आत्ता जायचं वय आहे तर आत्ता जाऊ शकत नाही असं मला वाटायचं. पण देवाने जर बोलवलं ना तर काही पण देवापुढं काहीच अशक्य नाही असं म्हणते. तर माझी पण तशीच विनंती होती पांडुरंगाला, दरवर्षी दिंड्या चालल्या की मला वाटायचं मी जावं मी जावं. तर मग मला असं पै पै जायचं म्हणलं की मला लय हौस लागायची, पण त्यावेळेस आहे ना कसं जायला अडचणी राहायच्या घरच्या भरपूर, तर नव्हतं जाता येत. आणि पांडुरंगाने शक्य केलं तर काही पण अशक्यचं शक्य होऊ शकतं. तर आजपर्यंत मला कधीच म्हणले नाही जाय तू, म्हणजे असे जायला यांनी काही गाडीने किती का बाऱ्या गेलेलो, गाडी करून डायरेक्ट जायचं, दर्शन घेऊन मागं यायचं. तसं बरेच वेळा मी पंढरपूर केलेलं आहे, पण असं मला दिंडीत जायची हौस होती. आणि दिंडीत माझा आज म्हणजे मी मनातच कधी आणलं नव्हतं का मी दिंडीत जाईन, पण ह्यावेळेस काय म्हणतात ना, जे होतं ते चांगल्या करताच होतं. तसं आमचं मध्ये गाडी करून जायचं ठरलं होतं, पण अचानक बायांनी हे केलं, नाही म्हणल्या यायला. आणि दुसरीकडं एक गाडी होती, आम्हाला त्या गाडीत जागा होती, आम्हाला तिथं फोन पण आलता चला म्हणून, पण आम्हाला वाटलं आमच्या इथल्या बाया आहेत आणि त्या कधी गेलेल्या नाहीत, चला आपण आपल्या नादानं त्यांचं पण होईन आणि आपण इकडे गेल्यावर त्यांचं कॅन्सल होईन. मग एवढं पाप घेण्यापेक्षा म्हणलं आपण कॅन्सल नाही करायचं, यांच्या संग जाऊ. त्यांना म्हणलं आम्ही आम्ही शिटा केली तर आम्ही जाणार आहेत, असं आमचं ठरलं होतं. आणि नेमकं काय आलं, आम्ही ज्यांच्यासाठी आम्ही कॅन्सल केलं, आमचं इकडं जायचं, इकडं जायचं, यांच्या संग जायचं ठरवलं आणि एकाच्याच नाही म्हणले यायला अचानक. आणि मग तेवढ्या त्या पिरियडमध्ये त्या जाऊन पण आल्या. मग आमचं कॅन्सलच झालं त्यावेळेस. म्हणलं आता कधी, आता कधी, नंतर आली आषाढी, तर म्हणलं आता आषाढीत नको, कारण गर्दी असेल खूप आणि जाऊ म्हणलं मग आषाढी एकादशी झाल्याच्या नंतर पंढरपूरला काय कधी गेलं तरी देव मंदिरातच असतो, तर मग नंतर जाऊ, मग आता नको गर्दीत. पण देवाची कृपा, देवाला पण तळमळ मनातली कळतीच आपण म्हणतो, पण देव म्हणजे क्षणाक्षणात कणाकणा क्षण देव भरलेला आहे तसं. तर त्याला आमची कळवळ कळली आणि त्याने आम्हाला दिंडीतच बोलून घेतलं. तर आता आम्ही दिंडीत पायी पायी जाणार आहेत, पण करमाळ्यापासून पुढं आमच्या दिंड्या करमाळ्यापोत गेलेल्या आहेत. आज करमाळ्यात मुक्कामी आहेत त्या. तर मग म्हणलं चला आज तिथं जाऊ आणि तिथून आम्ही मागून आता दोघी तिघी आत्ता पण म्हणजे विचार करायसारखी गोष्ट आहे एक, ह्यावेळेस पण दिंडीत जायला पण अगोदर बाकीच्याच म्हणल्या, आमच्या दोघींचं तर ठरलंच होतं का, त्या मला म्हणल्या होत्या चल यायचं का दिंडीत, पण मी म्हणलं माझं काही शक्य नाही, मी वेळेला बघन आणि घरच्यांच्या धोरणावर बघन, पण मला हे पण जाय म्हणले, पण त्याच्यामुळं माझा काही प्रॉब्लेम नाही. आणि ज्या अगोदर म्हणल्या होत्या का चला ना गं आपण दिंडीत जाऊ, चला ना गं आपण दिंडीत जाऊ, त्या आजच्या घडीला पण त्या कॅन्सल झाल्या, त्यांना यायचं नाही आणि आम्ही जाणार आहेत. तर म्हणजे मला म्हणायचं असंच की ज्याला पांडुरंग बोलितो ना तेच जाऊ शकतं. तर चला मग आपल्या आहे नशिबात तर हाताने कशाला हे करायचं आहे का नाही. आणि पायी वारी एकदा तरी जन्माला आल्यावर करावं असं म्हणते, तर होती आपल्याच्यानी म्हणजे घरच्यांचा भेटलाय सपोर्ट, तर म्हणलं चला. मालक म्हणले मी माझं कसं खाईन, तू जाय तुला जायचं तर. मग म्हणलं चला 2-4 दिवस कसे निघून जाते, काय 5-6 दिवसाचा प्रश्न आहे, कसे निघून जाते ना, आज तर स्वयंपाक केलाच आहे, तर म्हणलं जाते कसे बी निघून. तर चला मग पुढं ब्लॉगला कंटिन्यू राहा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब नसलं केलं तर नक्की करा. बॅग बिग भरून बसले, आता फक्त त्यांच्या फोनची वाट बघते, त्यांचा फोन आला की लगेच आम्ही जाणार आहेत. तर पुढं ब्लॉगला कंटिन्यू राहा.
तर हे निघालेत मला नेऊन सोडायला. त्या बाकीच्या गाड्या अजून मागे आहेत, पण मला थोडंसं काम असल्यामुळे मी पुढं तिसगावला चालले. तर मग हे मला आणून सोडू राहिले. तर आमची ना गाडी चालू होत नव्हती, पण बळच केली चालू. म्हणतो चला आता झाली चालू, तर मग माझं थोडंसं काम आहे तर ते पण होईल. तर वावरात बघा कोणाची काय कोणाची काय गडबड चाललेली आहे, कुणी खुरपीत आहे, कुणी काय करतंय. पण जाऊ द्या, आपलं खुरपायचं झालेलं होतं, सगळं आवरलं होतं. मग म्हणलं चला येऊ जाऊ. तर रस्त्याचे काम चालू असल्यामुळे इतकी धूळ ना बापरे, लय धूळ आणि रस्ता पण खराब. तर सध्या ना तिसगावला यायचं म्हणलं तर अंगालाच काटा येऊ राहिला, इतका असं रस्ता खराब झालाय. गाडी अशी खड्यावरून आदळत आदळत चलत ना, आता आणखीन माणसाला असं बसूच नाही वाटत गाडीवर पण. तर चला मग. तर इथं आले कपड्याच्या दुकानात, थोडंसं इथं घ्यायचं होतं, घेतलं. तर काय घ्यायचं होतं ते तर नाही तुम्हाला सांगू शकत, पण मग घेतले कपडे काय घ्यायचे होते तर. आणि सोडलं मग मला त्यांनी घरी इथं स्टँडवर आणून. त्या बजाज दुकान दरवेळेस तेच येत असते, ते खूप मोठं आहे, तर मग तिथंच आले होते. हाय, तर बघा मी इथं येऊन बसले कवाची स्टँडवर आणि आमच्या बाया अजून आहे ना, यांनी मला सोडले आणून. तर चाललोय पंढरपूरला. चला, कोणकोणत्या वाटाने असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आणि आम्ही डायरेक्ट करमाळ्यापासून पुढंच पायी पायी जाणार आहेत. तर कोण कोण आहे तिकडं तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि का म्हणजे कोण कोण कोणत्या गावातून बोलते की काही आम्ही तुमच्या गावातून चाललो आहे असं तसं, तर कमेंटमध्ये सांगा. म्हणजे आम्हाला कळेल नेमकं आपले सबस्क्रायबर इतक्या लांब आहेत बुवा, इतक्या लांबून आपले व्हिडिओ बघते तर, नाही का नाही. तर आता इथं वाजलेच 12, 12:30 वाजत आलेत. अजून तर इथंच आहे तिसगावमध्ये. बघू आता कवा शिक येते त्या. आता त्या त्या आल्याशिवाय तर काय निघता येणार नाही. मला थोडंसं काम होतं म्हणून मग मी म्हणलं मी पुढं जाते. यांना पण यायचं होतं तिसगावला, मग त्यांना म्हणलं मला नेऊन सोडा आणि तुमचं काम करा. त्यांना परत घरी जाणार आवरायला जायचं होतं, तर मग त्याच्यामुळे मी आले. आणि यांना दोनदा फोन केलाय तर येऊ राहिलो येऊ राहिलो. आता कवा शिकायचं काय माहिती, किती गाड्या येतात जात्यात, येऊन जाऊ राहिलं तर बस. आता या इथंच टाईम करू राहिलं तर आज गरम वातावरण आहे, आज पाऊस बी येणार आहे एखाद्या वेळेस, पावसाची येण्याची शक्यता आहे. बघू काय होतं आहे का नाही.
पांढरी साडी दिसली, मी म्हणलं त्याच आल्या काय, पण त्या नाही येतात, दुसरं कोणतरी आहे. त्या गाड्या देते डायरेक्ट इथं आता माझ्यापाशी. तर त्या आल्यावर मग बघू. तर आता पुढचा प्रवास कसा होतोय काय ते तर तुमच्याशी शेअर करण्यात जाणारच आहे. तर ब्लॉगला कंटिन्यू राहा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब नसलं केलं तर नक्की करा. आणि मला म्हणजे खास पूनमताईला, पांडुताईला, पांडू दादाला, पूजाताईला त्यांना निरोप द्यायचा आहे की मी तुमच्या गावापासून चालले. तर शक्य झालं तर खास वाट नाही गेली. तर चला मग भेटू पुढं ब्लॉगमध्ये. तर ब्लॉगला कंटिन्यू तर राहणार असेल तुम्ही, आहे का नाही? आता पाऊसच काय करतो काय नाही, तर वाटाने जायला काय नाही, बसमध्ये जायला काय पावसाची भीती नाही, पण आता दिंडीत गेलं तर जावंच लागतं म्हणा. तर कालपासून काय काय तयारी, हे घ्यायचं ते घ्यायचं, आवरावरी चालली होती. शेवटी माणूस निघून तर काही ना काही घ्यायचं असतंच. तर इथं मग दुकानातून इथं आल्यावरच मी कोलगेट टुपन तेन घेतलं, थोडंसं बारीक निरीक सामान घेतलं. म्हणलं चला आता, चला मग येते नसते. आता मी त्यांना ना एक फोन करून विचारते नेमकं काय भानगड आहे. एखाद्या वेळेस आता ते निघताना. तर चला मग बाय, भेटू पुढं.